आंबेगाव शिरूरच्या निवडणुकीचा निकाल जाहीर झाला आणि घासून झालेल्या निवडणुकीत वळसे पाटील आठव्यांदा विजयी झाले व देवदत्त निकम यांना 1100 मतांनी पराभव सहन करावा लागला. या व्हिडिओत आपण पाहणार आहोत की देवदत्त निकम का हरले, त्यांचा पराभव होण्यामागे कोणता ते एक महत्त्वाचे कारण आहे ज्या कारणामुळे त्यांना पराभव सहन करावा लागला. चला ते कोणते आहे ते पाहूयात. तर प्रेमात आणि युद्धात सर्व काही माफ असते असं लोक म्हणतात. त्याच प्रकारे या निवडणुकीत निवडणूक जिंकण्यासाठी ajitpawar गट व वळसे पाटील कडून साम दाम दंड भेद प्रकार वापरण्यात आला. देवदत्त निकम यांची मतं खाण्यासाठी देवदत्त शिवाजी निकम नावाचा एक डमी उमेदवार उभा केला गेला आणि त्या उमेदवाराला 2000 मतदान झाले. देवदत्त शिवाजी निकम व देवदत्त जयवंत निकम या नावांमध्ये फसगत होऊन निकमांना 2000 मतांचा फटका बसला व त्याचमुळे देवदत्त निकम यांना पराभव सहन करावा लागला. पराभवाला अजूनही बऱ्याच गोष्टी कारणीभूत आहेत, जसे की dimbhebogada
हे बोगद्याचं नाव पुढे करून दुसरंच काहीतरी.
आणि प्रचारासाठी त्यांच्याकडे पुरेसा नसलेला पैसा. देवदत्त शिवाजी निकम नावाचा डुप्लिकेट उमेदवार नसता तर 1001% देवदत्त निकम विजयी झाले असते. तुम्हाला काय वाटते, देवदत्त निकम का हरले? आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा.